आज मी पप्पांसोबत धाडला जाते. ते नेहमी जातात, पण आज त्यांनी मला पण सोबत घेतलं. याचं कारण असं की आज माझं पण तिथे थोडं काम आहे आणि मी पण निघाले. हे आमच्या गावाचं पोलीस स्टेशन आणि याच्या समोर आमची हॉटेल आहे, ती मी तुम्हाला दाखवते. ही जी बाईक उभी आहे तिथे ती आमची हॉटेल आहे. माझे पप्पा हॉटेलमध्ये कॅन ठेवण्यासाठी आले होते. त्यांनी हॉटेल उघडली आणि प्यायच्या पाण्याची कॅन त्यांनी फ्रीजमध्ये ठेवली. फ्रीजमध्ये खूप काय काय होतं. खूप जास्त गरमी होती, तर मी विचार करत होते की आता काय घेऊ आणि काय नाही, पण मी काहीच नाही घेतलं. हे जे तुम्ही पाहताय ती माझी शाळा आहे. इथे मी 5वी ते 9वीपर्यंत शिकत होते. रस्त्यावर किती गर्दी आहे तुम्हाला दिसत असेल. मी पारद या गावामध्ये राहते, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमचं गाव मराठवाड्यामध्ये येतं आणि आमच्या गावाच्या शेजारीच एक धामणगाव म्हणून गाव आहे, तिथून विदर्भ चालू होतो. आता यापुढे विदर्भ चालू होईल. हे ग्रीन कलरचं शेड आहे, त्याला नर्सरी म्हणतात. तिथे शेतीतले सर्व रोपे बनवले जातात, उगवली जातात. इथून विदर्भ चालू होतोय, म्हणजेच धामणगाव चालू झाले. तिथे माझ्या मैत्रिणी राहतात, अश्विनी आणि सुनीता. त्या पारदमध्ये क्लाससाठी येत होत्या, तेव्हा आमची ओळख झाली. हे मंदिर दिसतंय, त्याच्या एक्झॅक्टली समोरचं घर अश्विनीचं घर आहे. एक नवीन गोडाऊन इथे बांधलंय, मला तुम्हाला दाखवावं असं वाटलं म्हणून मी याला पण घेतलं. किती छान वाटतं ना अशी हिरवीगार झाडी बघितल्यावर. आणि विशेष म्हणजे त्यांना कोणी पाणी नाही घालत रोज, तरी ते एवढी हिरवीगार आहे. आपण पण सेल्फ डिपेंडंट होऊन जगायला पाहिजे ना, जशी ही झाडे जगतात. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगा. ही धाडची नदी आहे. इथे पावसाळ्यात ह्या नदीला खूप जास्त पाणी असते, म्हणूनच कदाचित ह्या साईडला नवीन पूल बांधण्यात येत आहे. आता इथून धाड सुरू होतंय. आता आम्ही धाडमध्ये आलोय. एवढ्या उन्हाचं आम्ही इथे कशासाठी आलो हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. म्हणून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.